लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
फेगल चक्रीवादळामुळे बंगालचा उपसागर तसेच अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे काल गुरुवारी सलग तिसऱ्या दिवशी नाशिक जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहिलं. याशिवाय काही तालुक्यात पावसाच्या सरी देखील बरसल्या. हवामान बदलामुळे कांदे रोपं खराब होत असून द्राक्ष बागांवरही त्याचा परिणाम होऊ लागलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फवारणीस वेग दिलाय. मागील आठवड्यात थंडीनं जोर पकडला होता. चांगलं वातावरण असल्यामुळे पिके जोमात होती, पण गेल्या दोन ते तीन दिवसापासून वातावरणामध्ये कमालीचा बदल झाला. ऐन जोमात असलेल्या कांदा पिकावर मावा, तुडतुडे, पिवळेपणा, गेड्या वाळणे असे अनेक रोगांचा प्रादुर्भाव होतोय. तर द्राक्षावर बुरी रोग वाढू शकतो, तसेच फळांना क्रॅकिंग ही होत आहे. थंडीचा जोर ओसरल्यानं रब्बी पिकांची वाढ खुंटू शकते. कांदा पीक वाचवण्यासाठी महागड्या औषधांची फवारणी करावी लागते. महागडी औषधं मारली की हवामानात बदल होतो, त्यामुळे फवारणी वाया जाते. नगदी पिकं म्हणून कांदा पिकाकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात आता वळलेली आहेत. कांद्याला चालू वर्षी सुरुवातीपासूनच बाजारभाव चांगला असल्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी लागवड क्षेत्र वाढलंय. निसर्गाचा लहरीपणा मात्र कांदा पिकाला आड येत असल्याचं दिसून येत आहे. तर गहू, हरभरा पिकांच्या क्षेत्रात मोठी वाढ झाली असून बदलत्या वातावरणाचा फटका गव्हाला बसणार आहे, तर हरभऱ्याच्या उत्पादनात घट होणार आहे. त्यामुळे रब्बीचा हंगाम देखील धोक्यात आला. ढगाळ वातावरण नाहीसं होऊन कडाक्याची थंडी रब्बी पिकासाठी गरजेची आहे. Bureau report, Nashik news, Nashik.